तर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांची कन्या अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेले आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, समर्थन दर्शवण्यासाठी. मनोज जरांगे यांचे समर्थक मात्र न्यायालयामध्ये जाण्याची सध्या शक्यता आहे. कालच्या न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं जाऊ शकतं, सूत्रांकडून ही माहिती मिळते. मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये येणार आहेत आणि त्याला न्यायालयानं मान्यता नसल्याचं स्पष्ट केलेलं होतं. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना नवी मुंबईमध्येच आंदोलकांनी थांबावं असं सुद्धा सांगितलं गेलं होतं आणि त्याच विरोधामध्ये न्यायालयामध्ये जाण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक कालच्या न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं जाऊ शकतं अशी सूत्रांकडून सध्या माहिती मिळते. काल कोर्टाचा जो निकाल आलेला आहे आंदोलनासंदर्भामध्ये, त्या विरोधामध्ये आता न्यायालयात जाण्याची तयारी झालेली आहे आणि त्यामुळे न्यायालयामध्ये जाऊन पुन्हा एकदा या निर्णयाविरोधामध्ये दाद मागण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक कालच्या न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं जाऊ शकतं, सूत्रांकडून अशी माहिती मिळते. तर मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. मनोज जरांगे पाटील थोड्याच वेळामध्ये अंतरवाली सराटीमधून निघणार आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आणि आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी हजारोंच्या संख्येनं अंतरवाली सराटीमध्ये आंदोलक दाखल झालेले आहेत. यासोबतच रस्त्यांवरती आंदोलकांची वाहनं आपण पाहतोय, लांबच लांब रांगा खरं तर रस्त्यावरती दिसतात. या प्रत्येक वाहनामध्ये शेकडो मराठा नागरिक या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीने निघालेले आहेत. तसं नियोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास सव्वा लाख स्वयंसेवक आहेत जे आंदोलनाचं नियोजन करतायत आणि या स्वयंसेवकांच्या माध्यमातून आंदोलनामध्ये कोणत्याही गालबोट लागू नये, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हे आंदोलन व्हावं आणि प्रत्येकाने मुंबईच्या दिशेने येताना कुणालाही कोणत्याही स्वरूपाचा त्रास होऊ नये या दृष्टीने या आधीपासूनच नियोजन करण्यास सुरुवात झालेली होती. मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस आम्ही मुंबईमध्ये धडकणार याची घोषणा दिलेली होती, त्या दृष्टीनंच विविध जिल्ह्यांमध्ये मराठा समाजाच्या बैठका सुरू झालेल्या होत्या. कशा प्रकारे हे आंदोलन पुढे पुढे जाईल, कशा प्रकारे मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जाताना त्यांना कोणतीही गैरसोय होणार नाही यासाठी नियोजन केलेलं होतं आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सुद्धा बोलणी सुरू होती. सरकारनं सुद्धा काल सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी सुद्धा मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. मोहसिन शेख अंतरवाली सराटीमधून सध्याला आपल्याला अपडेट्स या ठिकाणचे देत आहेत. मोहसिन,
नक्कीच आपण जर बघितलं तर मनोज जरांगे हे आपल्या आंदोलनावर ठाम आहे आणि अंतरवाली प्रमाणात गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. जी सूत्रांची माहिती मिळते, मुंबई येथे जे आहे तर काल आझाद मैदानावर ज्या पद्धतीने आंदोलन होणार होतं, उद्याच्या आंदोलनाची परवानगी जी आहे तर न्यायालयाने नाकारली होती. मात्र असं असताना आता जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ जे आहे तर न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. जी सूत्रांची माहिती मिळते, एक कालच्या या सगळ्या निर्णयावर मनोज जरांगे यांचं एक शिष्टमंडळ कायदेशीररित्या सगळ्या गोष्टींची पडताळणी करत आहे. जे न्यायालयाचा निकाल आहे त्याला आव्हान कसं देता येईल किंवा जो न्यायालयाचा निकाल आहे त्याबाबत भूमिका न्यायालयात कशी मांडता येईल यासाठी एक शिष्टमंडळ जे आहे तर आज न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे अंतरवाली सराटीमध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होताना आता आपल्याला पाहायला मिळतात. महिला असतील, तरुण असतील, अनेक जण या ठिकाणी जे आहे तर एकत्र येताना पाहायला मिळतात आणि थोड्याच वेळात आता मनोज जरांगे देखील या ठिकाणी पोहोचणार आहे. धनंजय देशमुख आणि वैभव देशमुख हे हे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहे. त्यांनी देखील या सगळ्या आंदोलनाला आपला पाठिंबा जो आहे तर दर्शवला आहे. त्यामुळे काही वेळात आता मनोज जरांगे हे आपली भूमिका स्पष्ट करणार आहे आणि नेमकं ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
मोहसिन, ज्या पद्धतीने धनंजय देशमुख या ठिकाणी पोहोचले आहेत मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, संतोष देशमुख यांची कन्या सुद्धा आहे, यासोबतच सहकार मंत्र्यांच्या मुलानं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. अशा प्रकारे कोणी पाठिंबा आतापर्यंत घोषित केलेला आहे का, या संदर्भातली काही माहिती मिळते? आणि रस्त्यावरती तर आपण शेकडोंच्या संख्येनं गर्दी या ठिकाणी या दृश्यांमधून पाहतोय, तितकीच गर्दी अंतरवाली सराटीमध्ये पाहायला मिळते. किती मोठ्या संख्येनं मराठा बांधव या ठिकाणी आहेत, कशा पद्धतीनं ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील निघतील या ठिकाणी मार्गस्थ होतील मुंबईच्या दिशेनं, त्यावेळेस टप्प्याटप्प्याने कशा प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर ही गर्दी आपण दाखवतो ही तीच अंतरवाली सराटी आहे जिथे गेल्या एक, एक वर्षापूर्वी मनोज जरांगे यांनी मुंबईसाठी या ठिकाणून मो, मोर्चा काढला होता. मात्र आता त्या एक वर्षानंतर त्याच अंतरवाली सराट सराटीमध्ये पुन्हा मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव एकत्र आलेले आहे आणि जी रूट असणार आहे तो आंतरवालीहून शहागड शहागड फाटा मार्गे जे आहे तर पैठण, शेवगाव, त्यानंतर रात्रीचा मुक्काम हा शिवनेरी म्हणजेच पुण्यात होणार आहे आणि त्यानंतर पुन्हा जे आहे तर उद्या सकाळी जे आहे तर मुंबईकडे हा सगळा मोर्चा जाणार आहे. त्यामुळे या दृष्टीने छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, हे सगळ्या जिल्ह्यांचे पोलीस जे आहे तर जे आहे तर रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्या पोलिसांकडून नियोजन केलं जात आहे की या मोर्चात कुठेही अडथळा निर्माण होणार नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. या दृष्टीने चारही जिल्ह्याचे पोलीस कामाला लागलेले आहे. वरिष्ठ अधिकारी जे आहे तर प्रत्येक दीड दोन तासाला या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत आहेत. मोर्चा कधी निघणार आहे, कुठपर्यंत जाणार आहे, कुठे गर्दी होऊ शकते, या सगळ्या गोष्टींचा आढावा प्रशासनाकडून घेतला जात आहे. अंतरवाली सराटीमध्ये देखील वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत तर वडगोद्री येथे पोहोचलेले आहे. त्यामुळे आजचा हा सगळा मोर्चा जो आहे याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि काही वेळात आता या सगळ्या मोर्चाला निघण्यापूर्वी जे आहे तर मनोज जरांगे ही आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. त्यामुळे त्यांच्या भूमिका भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच मोहसिन, अगदी सव्वा एक सव्वा तास राहिलेला आहे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अंतरवाली सराटीमधून सुरुवात होण्याला आणि ते मुंबईच्या दिशेने निघण्याला. मोठ्या संख्येनं या ठिकाणी मराठा बांधव आपल्याला पाहायला मिळतात. तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.